मी गायगाव इथला रहिवासी आहो आणि आमच्या गावात आता हे पहिले आपण पेपरला वाचलं की बाबा टक्कल व्हायरस आला, भोनगाव या साईडले केस जाऊन राहिले याची बायाची माणसाची. तर ही परिस्थिती आमच्या गावात पण आता उद्भवायला लागली. आमच्या इथं म्हणजे इकडे काय नाव आहे ते, त्या बाईचे आणि याचं डोक्याचे केस, लहान मुलाचे केस चालले. त्यामुळे सरकारनं अजून याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की आमच्या गावात कॅम्प घेतला पाहिजे. आतापर्यंत कोणतीच आता आमच्या गावात याचे असे दुष्परिणाम लागले की याच्या घराकडे कोणी पाहायला तयार नाही आणि याच्याजवळ कोणी आमच्या गावात कोणी यायला तयार नाही किंवा कोणी म्हणजे आतापर्यंत सरकारने एक यांचा कॅम्प घेतला नाही किंवा कोणी दखल घेतली नाही. तरी तुमची जे टीममार्फत आम्ही सरकारला असे निवेदन देतो की आमच्या गावात या, कॅम्प घ्यावा, याची समस्या सोडवा की याचं निदान अजून लागले नाही. पण असं अफवा आहे की आता हे कंट्रोलच्या गावापासून होऊन राहिलं, त्यात त्या पेपरला वाचतो आपण, तर याचं नेमकं निदान जे आहे ते कळायला पाहिजे. असं आमचं हात जोडून नम्र विनंती आहे सरकारला की आमच्या गावात येऊन याचं सर्वेक्षण करावं.
केस गळतीचा त्रास कधीपासून होत आहे?
2-3 दिवसापासून झालं ते. मंगळवारी जराशे गेले आणि बुधवारी मग सगळे भाराचा भाराच निघून गेला सगळा सगळा.
अजूनही केस गळती होत आहे का?
आता हे पेंट झाला ना, हा निघते सगळा हे.
याची माहिती कोणाला दिली तुम्ही?
गावातल्या ते आशाबाई.
मग?
त्यांनी ते डॉक्टर बोलावले.
डॉक्टरांनी काय सांगितलं मग?
ते म्हणे ते औषध चालू करा आणि जवळायला जा. मग हे बुड्याला पॅरिलस व्हायला काय सापडलं नाही आम्हाला वाहन, तर गेलो नाही आम्ही. सोमवारी बोलावला.
तुमच्या घरातले किती जणांचे केस गेलेले आहेत?
तिघच जण आम्ही.
कोण कोण?
नातू आहे, बुडा आहे आणि मी आहे.
अजून गावात काही लोकांना त्रास झाला?
गावात आहेत बा दोन जण ती कुठे.
काय मागणी आहे आजी तुमची आता?
आता काय मग नाही बा, तिघही जण आता घरात पडेल.
दवाखान्यात गेले होते का मग तुम्ही जवळ?
नाही ना, काही भेटलं नाही आणि आले बुडेल पॅरिलस व्हायला.